नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या टक्क्यानं मी गेलो माझं माझा कमी पाचशे टक्क्याचा मुलगा लागला मी ब्याण्णव टक्क्याचा घरी बसतो सांगतो माझ्या सर्व कष्टाला मी माझा मुलगा शिकला या शासनाच्या व्यवस्थेचा मारून टाकलं या दोन टक्क्यानं माझा मुलगा माझ्या भावना तुम्हाला उठवून आपल्या लेखनासाठी हे तिथल्या युवकाच्या हातामध्ये आहे तिचा योग कसा असायला पाहिजे तिथे योग कोणाही राजकारणाच्या आता काही न कार्यकर्ता म्हणून राहता असला पाहिजे कारण की तिथला जे युवक हो, रात्री त्याच्या जे त्याच्या जे जे खातानाचा किंवा आमदाराचा हा येतो बेडा रात्री काय झालं तू गावात कोणती बेटा कुचकून जाऊन सांगणारा नको आपला आता त्यासाठी त्यासाठी माहिती दुधाचं दूध पिलेला लेकरू आणि मराठी लेकरू आपल्या टीम मध्ये घ्या तसंच व्हॉट्सअप मध्ये एक ग्रुप तयार करा आज माझ्या कोणत्या एका दादानं अशी टीप लिहून टाकली होती की आमच्या ग्रुपचा बटालियन ग्रुप आहे ग्रुप चालू माशा एका माणसाला देऊन टाकला समज त्यांच्या काकाचा फोन आला मजबूत सॉरी म्हणून आम्हाला ते ग्रुप आखून काढावं लागलं कारण कोणतरी कुत्र फुटत आणि टाकलं काय करतात त्याला हे असे माणसं आपल्या ग्रुपला ना ठेवायचे नाही आशा याच्या नाग्या जागी ठेवता कारण आता हे निर्णय आतापर्यंत मी आंतरवाडी सराटला गेले मनोज दादापासून जाऊन फोटो काढले मनोज दादापासून आपण व्हिडिओ काढले आज खरी गरज आहे दादाच्या पाठीमागं खंबीर उभे टाकायची तुमच्या तुम्ही उभे टाकले तर कुणाच्या हेतून उभे टाकले मी दादासंग फोटो काढतो मला जिल्हा परिषद लढायची मी दादा फोटो काढतो पंचायत समिती मला लढवायची हा तुमच्या मनात काही होता आणि तुम्ही गावात येऊन सांगितलं दादा माझ्या किती वळखीचा आहे आता तुमची आणि तुमचा आशीर्वाद आज खरी गरज आहे त्या महाराष्ट्राचे लोक फार बोलत आहेत त्याचं उत्तर माझा दोन एक करता मालक म्हणजे मनोजारंग पाटील देत आहे आता त्याचा उत्तर देण्यासाठी काही घोडे बोलत आहेत तुमचे व्हॉट्सअप काम चालत नाही चष्मे लावून घरात बघायला आणि उत्तर, खा खा उत्तर तो तो ने ने ते खाली एखाद्या पोराने उत्तर दिलं दुसऱ्या गोष्ट लोक म्हणतात तू गप्प बसणार तू काय अवकात आहे का तू काय करतो त्याच्या खाली आपल्या दहा मासानं कॉमेंट लिहिला पाहिजे हे गप्प त्याला चुका आवाज करतो म्हणून गप्पा गप्पा गिळायले गी तर गटे बसायले बसायला फेसबुकला टाकायचं मी टाकलं म्हणजे गावातलं वाटलं आमदार आमदारकीला कोण पे टाकते मी की मी जाहीर करून टाकली तेव्हा टाकली पाच दिवसाखाली घेऊन टाकली माझं लोक माझं फेसबुक ला आता पण आहे पहिले सुरुवात आपल्या बसून करा आणि नंतर लोकांच्या घरात बोटो दाखवा मित्रांनो आता ही जी आपण मीटिंग जी आहे तुमच्या जे ज्या धरून ज्या लोकांना तुम्हाला पटले त्याच्यात कोणते मुद्दे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे सगळ्याच्या अनुमतीला सगळ्या समाजाच्या वतीने घ्यायचे आहेत फलाला म्हणला म्हणून नाही घ्यायचं प्रत्येकानं हा मुलगा जो बिचारा मुलगा आपला ओळखताय दादा दा तू खूप छान बोलला तुझ्या भावना तू प्रकट केल्या परंतु तुझ्या ते काही मुद्दे काही काकाचे मुद्दे असतील काही आईचे मुद्दे असतील प्रत्येकाच्या मुद्याला हात घाला आणि ती आपली आपल्या हिंगोली जिल्ह्याची अंमलबजावणी तिथं मी अंमल करणार मी स्वीकार करणार मी जाणार नाही मुद्दे मुद्द्याच्या टाका आणि या गणपती समोर शपथ घेऊन निघा कारण ही आता आपल्याला गरज आहे आपण एकत्र फुटू नाही कुठेही आपण एकत्र कोण राजकीय पक्षाच्या जा घेण्याकडे जाऊन बसू नाही मित्रांनो तुमची आम्हाला तुमची आम्हाला सगळ्यांची कल्पना माहित आहे आज आपल्या लेकरा बाळाच्या हक्कासाठी आपण लढत आहोत आज बाळाच्या भविष्यासाठी लढत आहोत आज धुरातल्या बांधावरील मायमऊरीसाठी लढवतो आज तिच्या डोसक्यावर टोपलं माझ्या लेकरांच्या शिक्षणासाठी आहे पाठीवर वज माझ्या बापाच्या भी भरण्यासाठी आहे हे वेदना जर आपण जर प्रत्येकाला आपल्या मनामध्ये धरल्या आज जर आपल्या मायाबापाच्या टाचा जर पाहत्या पाटेल्या पहिल्या त्याची बनेल जर आपल्या डोळ्यांचं पाहिले आज एक झी झालेली बनेल पाहिली आज डोसक्यातले केसर असे किरवले पाहिले त्याच्यामध्ये गोळीचा कचरा जवळ आहे कधी बापाराच्या डोसक्याला शॅम्पू नाही घडला मित्रांनो कधी नाही घडला सगळ्यावरच्या कर्जाचं वेळ लेकराला चांगल्या पद्धतीने शिकायसाठी राजस्थानच्या सिटीमध्ये असो की चांगल्या सिटीमध्ये ठेवलं परंतु ज्या वेळेस ते पोरग वापस येतो बाबाला सांगतो बाबा काहीतरी एक दोन टक्क्यानं मी गेलोय माझ माझा कमी पाचशे टक्क्याचा मुलगा लागला मी ब्याण्णव टक्क्याचा घरी बसलो बापाला भेटला सांगतो बाप म्हणतो माझ्या सर्व कष्टाला मी माझा मुलगा शिकला या शासनाच्या व्यवस्थेला मारून टाकलं या शासनाच्या व्यवस्थेला मारून टाकलं एक दोन टक्क्यानं माझा मुलगा तर माझ्या भावना तुम्हाला उठून आपल्या लेखनासाठी आपले ताकद जेवढी ताकद आपल्यामध्ये आहे आपल्यामध्ये जो श्वासोश्वास आहे तो आपण मराठा आरक्षणाचा गेला आलेलं पोरग गरीब म्हणजे बाबा मी माहिती दृष्ट्या पागल झालो मला बालस्व प्रत्यास द्या कशासाठी न्या अभ्यास करून करून पागळ झालं सेट नेट आयपीसी युपीसी एवढ्या परीक्षाचे पेपर दहा दहा हजार हदा, दहा हजार दा देऊन पाहिले तरी आमचा मुलगा लागत नाही कारण हे टक्केवारी टक्केवारी मध्ये आरक्षण नसतं ना आपले मुलगा आज कुठेतरी अधिकारी झाले असते म्हणून या आरक्षणाची आम्हाला आवश्यकता वाटली आम्ही आरक्षणासाठी मुंबई पर्यंत जाण्याची तयारी दाखवली कोणतरी आम्हाला वाशिम मध्ये सांगितलं आम्ही तुमचं स्वप्न पुरं करतो मित्रांनो आपल्या लेकरा बाळाच्या नदीवर पाय दिला या सरकारनं दाई दाई दाई, दाई। आरक्षण आपल्या हातात केल दिल्यासारखं आहे ते एक दिवस इलेक्शन संपले की दुसऱ्या दिवशी याचिका दाखल खेळ खतम हे फक्त कुणबी पत्र पत्र हे आमच्या मनोज दादा काढून दाखवलं हेच सक्ती आणि हेच सक्ती राहणार आहे आलेलं पोरग जसं फासवा लटकते तसे बापाचे स्वप्न आणि मायचे स्वप्न तिथं संपून चले आणि पोटले जरी बाप बनते मुढ्या उभ्या आयुष्यामध्ये मी कमावलेली संपत्ती माझी अरे तुमच्या घरामध्ये संतती नसेल तर त्या संपत्तीला ताटायचं काय या संपत्तीला ताटायचं काय ते बाप ही स्वतः आपल्या मराठा समाजाला बाप सुद्धा होऊन काही ना या कारणानं सोसायट केले मित्रांनो तुम्ही तळागळामध्ये जा जोपर्यंत तुम्ही गावगावामध्ये जाणार ना ग्रामीण भागामध्ये हिंडणार ना तुम्हाला मराठी समाजाच्या वेदना कुठेही तुम्हाला का सांगत आहे या वेदने पाटील एक छत्रपती शिवाजी महाराजांनंतरच कर्तृवान आणि निस्वार्थ माणूस आपल्याला भेटणार शब्द आपल्याला पालन करणं गरजे आहे त्या पाठीशी याच गरज आहे पाठीमाग खंबीर उभे सगळ्या राजकारणावर पाणी सोडा तुमच्या जे ग्रामपंचायती पंचायती असतील त्याच्यावर पाणी सोडा तुम्ही आम्ही एकत्र व्हा आणि हे काळाची गरज आहे मित्रांनो या हिंगोलीच्या समितीच्या वतीनं सांगतो उठून आपण काय वेळ धोरण ठरले ते समजून सांगावं जे माझं मी माझे दोन शब्द बोललो जास्त बोललो असं तर मला क्षमा असावी जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज